नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तर्क आणि अनुमान म्हणजे Syllogism या घटकातील वेन आकृत्या कशा काढायच्या, विधानावरून निष्कर्ष कसे काढायचे या संबंधित बेसिक माहिती पाहूया. तुम्हाला असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनेल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं क्विक रिझनिंग अँड मॅथ्स या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी DhondiramBhingole तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय बुद्धिमत्ता चाचणीचा अतिशय महत्त्वाचा घटक घेऊन आलेलो आहे, तर्क आणि अनुमान म्हणजे Syllogism. या टॉपिकमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे घटक बघणार आहोत. पण हे बघण्या अगोदर तुम्ही या टॉपिकमध्ये आपण काय काय पाहणार आहोत ते आपण बघू. पहिला पॉईंट बघा, मी याचे तीन भाग पाडलेले आहेत. अकरा पॉईंट एक वेन आकृत्या, वेन डायग्राम्स, अकरा पॉईंट दोन विधाने आणि अनुमाने, विधाने आणि निष्कर्ष, अकरा पॉईंट तीन गणितीय विधाने आणि निष्कर्ष म्हणजेच mathematical statement and the conclusions. Okay, आपण हा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित येण्यासाठी तुम्हा सर्वांना काही महत्त्वाचे बेसिक कन्सेप्ट माहीत असले पाहिजेत. तर ते बेसिक कन्सेप्ट काय आहेत ते आपण अगोदर पाहून घेऊ. म्हणजेच दिलेल्या शब्दांच्या वेन आकृत्या कशा शोधायच्या, वेन आकृत्या कशा काढायच्या आणि त्यावरून कुठले निष्कर्ष बरोबर म्हणायचे, कुठले निष्कर्ष चुकीचे म्हणायचे ते आपण या ठिकाणी पाहू. तर चला बघूया आपण हा टॉपिक येण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे बेसिक कन्सेप्ट. तर बघा, आपण पहिल्यांदा अकरा पॉईंट एक वेन आकृत्या, वेन डायग्राम्स कशा काढायच्या ते आपण पाहणार आहोत. तर ह्या म्हणजे वेन आकृत्या काढत असताना तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय, तर दिलेले तीन शब्दांचे जे काही गट दिलेले आहेत तर त्यांचा परस्परांशी कशा प्रमाणात संबंध आहे ते तुम्हाला घ्यावं लागेल. आता ह्या ज्या काही वेन आकृत्यांचा शोध आहे ना, जॉन वेन नावाच्या गणिततज्ञानं लावला की ज्यानं सर्वप्रथम बीजगणितामधील संच ही थेरी स्पष्ट करण्यासाठी त्याने प्रथम भूमितीमधील वर्तुळ, त्रिकोण, चौकोन अशा भौमितिक आकारांचा पहिल्यांदा वापर बीजगणितामध्ये केला. म्हणून त्याच्या स्मरणार्थ ह्या ज्या काही आकृत्या आहेत तर ह्या आकृत्यांना आपण वेन आकृत्या, जॉन वेन यांच्या नावावरून वेन आकृत्या असं नाव पडलं. तर आता ह्या वेन आकृत्या करण्यासाठी तीन शब्द खूप महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे कोणते बघा, तर सर्व, काही आणि एकही नाही. काय म्हटलं मी? सर्व, काही आणि एकही नाही. आता सर्व म्हटल्यानंतर सर्वच समाविष्टता असतं. कसं? सर्व ए हे बी आहेत, सर्व ए हे बी आहेत. मग आता हे जर मला दाखवायचं असेल तर हा सर्व म्हणलं की ए आणि हो का हा बी आहेत, म्हणजे इथं सर्वला जोडून ए आला म्हणजे ए हा बी मध्ये आहे, लक्षात ठेवा. ओके, दुसरं काही, काही ए हे बी आहेत, याचा अर्थ जेव्हा काही या शब्दानं शब्द असतात ना जेव्हा जोडून, तेव्हा दोन वर्तुळ आपल्याला असे छेदलेले घ्यावे लागतील. ए हे बी आहेत, पण इथं लक्षात ठेवा काही ए बी आहेत, एवढ्या ए मधले फक्त एवढेच काय आहेत बी आहेत. म्हणजे मी सध्या या भागाबद्दल असणाऱ्या भागाबद्दल बोलतोय, म्हणजे इथं ए इंटरसेक्शन बी बद्दल बोलतोय. ओके, आता काही ए हे बी नाहीत, आता याचा दुसरा अर्थ काही आहेत आणि काही नाहीत असा एक होतो. तर त्याच्यामध्ये हा ए आणि हा बी, ए आणि बी. पण मगाशी मी या असणाऱ्या भागाबद्दल बोलत होतो, पण आता मात्र मी जे ए बी नाहीत हो का ह्या नसणाऱ्या भागाबद्दल बोलतोय. हा जो डार्क पोर्शन जो दाखवलाय ना मी ह्याच्याबद्दल बोलतोय. म्हणजे ह्या दोघांच्या मिनिंगमध्ये खूप डिफरन्स आहे हे लक्षात घ्या की काही ए बी आहेत याचा अर्थ मी या असणाऱ्याबद्दल बोलतोय आणि काही ए हे बी नाहीत म्हणजे ह्या मी नसणाऱ्याबद्दल बोलतोय. ओके, आता तिसरा शब्द एकही नाही, एकही नाही म्हणून जेव्हा सांगितलं जातं तेव्हा हा संच ए आणि हा संच बी. आता इथं हे दोन वर्तुळ बिलकुल छेदणार आहेत म्हणून असं बाण दाखवून वर असा क्रॉस मारा, याचा अर्थ कोणत्याही परिस्थितीमध्ये ए हा बी होणार नाही हे लक्षात ठेवा. आणि या तीन शब्दांचा वापर करून सर्व काही आणि एकही नाही वेन आकृत्या कशा काढायच्या ते आपण लागलीच बघून घेऊ. तर चला बघू आपण अकरा पॉईंट एक वेन आकृत्या. तर ह्या वेन आकृत्या कशा काढायच्या ते आपण लागलीच उदाहरणांच्या साहाय्यानं लक्षात ठेवा. इथं तुम्हाला तीन तीन शब्दांचे गट दिले जातात आणि त्या गटाचं म्हणजे निर्देशन करणारं एक वेन आकृती तुम्हाला शोधायची असते. तर ती कशी शोधायची ते बघू आपण. तर बघा यातला पहिला प्रकार मी तुम्हाला सांगतो की तो एकूण ह्या दहा जर वेन आकृत्या तुम्ही लक्षात जर ठेवल्या, दहा वेन आकृत्या, तर या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही वेन आकृती आपल्याला काढायची गरज नाही पडत, कारण एवढ्या दहा पैकीच तुम्हाला एखादी वेन आकृतीचा संच तुम्हाला काढायला विचारतात किंवा लावतात, बरोबर. मग आता बघू आपण पहिला. तर आता बघा जेव्हा तीन राशी, आता इथं मी गाय, म्हैस आणि शेळी घेतलेत, ह्या तीन राशी परस्परांशी बिलकुल संबंधित नाहीत. म्हणजे गाय म्हैस होणार नाही, एकही गाय शेळी नाही, एकही शेळी म्हैस नाही किंवा एकही म्हैस गाय नाही. म्हणजे तीनही राशी परस्परापासून एकदम भिन्न आहेत, वेगळ्या आहेत. तेव्हा मला न छेदणाऱ्या अशा तीन वर्तुळांनी मला हे दाखवावं लागेल. म्हणजे यातला एक गाय, एक म्हैस आणि एक शेळी, येतं का लक्षामध्ये? म्हणजे इथं बघा आता, किंवा दुसरं उदाहरण, पेरू, आंबा आणि सफरचंद. एकही पेरू आंबा नाही, एकही आंबा सफरचंद नाही. जेव्हा एकही नाही हे रिलेशन येतं तेव्हा आपण दोन वेगळे वर्तुळे या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत, म्हणून इथं वेगळे येतील सगळे. ओके, आता दुसरं बघा, गाव, तालुका, जिल्हा. आता सर्वच गाव तालुक्यात आहे आणि सर्वच तालुका पूर्णतः तालुका जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे पहिली गोष्ट दुसऱ्यामध्ये समाविष्ट आणि दुसरी राशी तिसऱ्यात समाविष्ट. तेव्हा आपल्याला एकात एक अशा तीन वर्तुळांनी तुम्हाला हे दाखवावं लागेल. माझा इथं जर म्हटलं लक्षात येईल तुमच्या की हा मधला गाव आहे, तालुका आणि हा जिल्हा या पद्धतीनं. किंवा Latur महाराष्ट्र भारत, हा भारत, भारतामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये आपला Latur, येतं का लक्षात? त्यानंतर तिसरं आता या ह्याच्यामध्ये कसं असतं की तुम्हाला बघा भाजी, मेथी आणि आंबा हे एक उदाहरण बघू आपण. भाजी, मेथी आणि आंबा. मेथी ही पूर्णतः भाजी आहे, पण आंबा हा भाजी नाही आणि आंबा हा मेथी नाही, म्हणजे ह्या दोघांपासून हा घटक वेगळा आहे. परंतु हा मेथी पूर्णतः भाजी आहे, म्हणजे ही दुसरी राशी पहिल्यात पूर्णतः समाविष्ट आहे, म्हणून सर्व मेथी काय आहे, भाजी आहे, म्हणून हे मेथीचं वर्तुळ, हो का, हे भाजीचं वर्तुळ. आणि आता आंबा मात्र हा मेथी होणार नाही आणि भाजी होणार नाही, म्हणून तो तिथं तुम्हाला वेगळा घ्यावा लागेल. म्हणून जेव्हा पहिली राशी दुसऱ्यात पूर्णतः समाविष्ट आहे, परंतु तिसरी राशी या दोघांपेक्षाही जेव्हा भिन्न असते त्यावेळेला अशा वेनाकृतीने तुम्हाला हे दाखवता येईल. चौथं बघा, महाराष्ट्र, लातूर, पुणे. आता जर बघितलं लातूरही महाराष्ट्रात आहे आणि पुणे सुद्धा महाराष्ट्रातच आहे, पण लातूर पुणे होणार नाही आणि पुणे लातूर होणार नाही, म्हणून इथं मला या महाराष्ट्राच्या वर्तुळामध्ये हे दोन वेगळे वर्तुळ घ्यावे लागतील. किंवा ह्याला तृणधान्य, गहू आणि ज्वारी हे सुद्धा उदाहरण लागू पडतं. हे तृणधान्य, गहू पण तृणधान्य आहे, ज्वारी पण तृणधान्य आहे, पण एकही गहू ज्वारी नाही, एकही ज्वारी गहू नाही. म्हणजे जेव्हा एकही नाही असं जेव्हा येतं तेव्हा आपल्याला न छेदणारी दोन वर्तुळं एका मोठ्या वर्तुळात आपल्याला घ्यावे लागतील. पाचवा प्रकार, या प्रकारात बघा काय उदाहरण आहे, वडील, भाऊ आणि पुरुष आणि आई, बहीण आणि स्त्रिया. सर्वच वडील पुरुष आहेत, सर्वच भाऊ पुरुष आहेत, म्हणून या अशा पुरुषाच्या वर्तुळामध्ये वडील आणि भाऊ असं वेगळे नाही घेता येणार. का? कारण काही जे काही भाऊ अस आहेत ते वडील असतील, काही वडील हे भाऊ असतील, त्याच्यामुळं हे दोन असे छेदणारी वर्तुळं पाहिजेत आपल्याला. म्हणजे एका मोठ्या वर्तुळामध्ये दोन छेदणारी वर्तुळं, इथं एका मोठ्या वर्तुळामध्ये दोन वेगळी वर्तुळं घेतलं. आता इथं बघा ह्या उदाहरणाला हे पण लागू पडतं, आई, बहीण आणि स्त्रिया. काही आई बहिणी आहेत, काही बहिणी आई असतील, परंतु दोघीही काय आहेत, स्त्रिया आहेत, म्हणून स्त्रीच्या वर्तुळामध्ये आई आणि ह्या बहिणी, या पद्धतीने हा आपला पाचवा वेनाकृतीचा प्रकार अतिशय सोपा आहे. बघा पटापट बघून घेऊ आपण. सहावं, वडील, भाऊ आणि आई. आता मात्र लक्षात ठेवा, काही वडील भाऊ आहेत, काही भाऊ वडील असतील, परंतु एकही आई भाऊ होणार नाही आणि आई ही बहीणही होणार नाही. त्याच्यामुळं दोन छेदणारी वर्तुळ अशी मला या ठिकाणी घ्यावे लागतील. बघा हे वडील, हे भाऊ, परंतु आई ह्या दोघांपेक्षाही वेगळी आहे, बरोबर. म्हणजे इथं आई हा आई वडील होणार नाही ना आई भाऊ होणार नाही, म्हणजे या पहिल्या ह्याच्यामध्ये हे वडील, हे भाऊ आणि हे आई आहे. परंतु आता हे जर दुसरं उदाहरण घेतलं, आई, बहीण आणि वडील, तर इथं काही आई बहिणी आहेत, काही बहिणी आई आहेत, म्हणून दोन छेदणारे आणि वडील मात्र आता हे असतील. म्हणजे त्यांच्या अर्थानुसार, त्यांच्या मिनिंगनुसार हे उदाहरणामध्ये त्यांचं ठा स्थान जे आहे ना बदलत राहणार आहे. ओके, आपण बघू सातवा प्रकार या वेनाकृतीचा, माल, ट्रक आणि जहाज. आता माल जो आहे ना काही ट्रकनं जाईल, काही माल जहाजाने जाईल, परंतु ट्रक हा जहाज होणार नाही आणि जहाज सुद्धा ट्रक होणार नाही, म्हणून हे दोघं वेगळे असतील, परंतु दोघंही तिसऱ्या राशीशी संबंधित आहेत. म्हणून बघा हे माल घ्या, यातला काही माल ट्रकनं जाईल आणि काही माल जो आहे तर तो जहाजानं जाईल. येतं का लक्षात? आणि हा जो माल आहे ट्रक आणि जहाज व्यतिरिक्त कशानं पण, टेम्पोमध्ये, सायकलवर, किंवा डोक्यावर, कसंही जाईल, अलग लक्षामध्ये. किंवा इथं हे बघा, पाळीव प्राणी कुत्रे आणि मांजरे. आता हे मधलं जे वर्तुळ आहे पाळीव प्राण्याचं आहे, मग पाळीव प्राण्यापैकी काही कुत्रे आहेत एवढे. आता हे कुत्र्याचं वर्तुळ आणि हे मांजराचं जर असेल तर एवढेच कुत्रे काय आहेत पाळीव आहेत, एवढेच मांजरं पाळीव आहेत, बाकीचे सगळे जंगली असतील, है ना. किंवा हे एवढेच कुत्रे पाळीव आहेत, सगळेच कुत्रे पाळीव नसतात ना, काही आहेत आणि काही नसतात. ओके, मग या पद्धतीने हे दाखवता येईल. आठवा प्रकार स्त्रिया, खेळाडू आणि कलाकार. आता इथं ना काही खेळाडू स्त्री असतील, काही खेळाडू पुरुष असतील, पण खेळाडू हा घटक स्त्रिया आणि पुरुष या दोघांमध्येच असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथं काय करावं लागेल, स्त्रिया, खेळाडू आणि कलाकारामध्ये हे दाखवत असताना मला काही खेळाडू स्त्रिया आहेत, काही स्त्रिया कलाकार आहेत, काही कलाकार खेळाडू आहेत, म्हणजे तीनही घटक परस्परांशी काही या शब्दानं इथं जोडलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, असे तीन छेदणारे वर्तुळ आपल्याला या ठिकाणी घ्यावे लागतील. किंवा पुरुष गायक आणि डॉक्टर, काही पुरुष गायक आहेत, काही गायक स्त्री असतील, किंवा काही गायक डॉक्टर असतील आणि काही गायक डॉक्टर जे पुरुष असतील. का का सगळे डॉक्टर पुरुष नाहीत, डॉक्टरी पेशा, मी ऑक्युपेशनबद्दल बोलतोय, म्हणजे डॉक्टर स्त्री पण डॉक्टर असू शकतात आणि काही पुरुष पण असू शकतात, या पद्धतीनं. प्रकार नववा, स्त्रिया, माता आणि सरपंच. सर्वच माता स्त्रिया आहेत म्हणून हे जे माताचं वर्तुळ आहे ह्या स्त्रियाच्या वर्तुळात घ्या, परंतु काही माता सरपंच असतील म्हणून ह्या माता सरपंच दाखवण्यासाठी हे सरपंचाचं जे वर्तुळ आहे तर असं मातेला छेदलेलं दाखवावं लागेल. ओके, तसंच पुरुष वडील आणि गायक. आता सर्वच वडील, हे वडील पुरुषाच्या वर्तुळामध्ये हे वडील आले आणि वडील गायक असू शकतील काही, त्याच्यामुळं ते त्याला छेदणारं. आणि शेवटचं स्त्री, पुरुष आणि शिक्षक. लक्षात ठेवा, पुरुष आणि स्त्री ह्या दोघांनी मिळून शिक्षक. शिक्षकी हा पेशा स्त्री आणि पुरुषातच आहे, इतर प्राण्यात कुठं नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळं पुरुष आणि स्त्री या दोघांमध्ये शिक्षक हा घटक संपवायचा. हा पुरुष स्त्रिया म्हणा, हे पुरुष म्हणा, आणि ह्या दोघांच्या मध्ये असे हे जुळलेले दाखवा व्यवस्थित इथं, तर असं हे दाखवता येईल आपल्याला, अलग लक्षामध्ये. किंवा स्त्री, पुरुष आणि डॉक्टर. तर डॉक्टरापैकी हे डॉक्टर, काही स्त्री डॉक्टर, काही पुरुष डॉक्टर, परंतु डॉक्टर हा पेशा पुरुष आणि स्त्री या दोघांमध्येच काय होणार आहे, संपणार आहे. तर अशा ह्या आपल्या दहा म्हणजे वेनाकृत्या आहेत, त्या कशा काढायच्या, कशा म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायच्या मी सांगितलेलं आहे. हे व्यवस्थित लिहून घ्या, चांगला सराव करा. या अगोदर आपण वेनाकृत्या कशा काढायच्या ते बघितलं, परंतु जेव्हा आपल्याला आपल्याला अकरा पॉईंट दोन म्हणजेच विधाने आणि अनुमाने, म्हणजे दिलेली विधाने व्यवहारामध्ये सत्य नसली तरीही ती तुम्हाला सत्य मानायची असतात आणि त्या विधानावरून तर्कसंगत सत्य किंवा अंतर्निहित अशी निष्कर्ष तुम्हाला निवडायचे असतात. ओके, मग हे खूप जिकिरीचं काम आहे. मग हे जर जमायचं असेल तर तुम्हाला ह्या विधानांचे काही प्रकार माहीत असले पाहिजेत. सर्वप्रथम ह्या Syllogism याचा अर्थ काय आहे, Syllogism म्हणा, Syllogism म्हणा, असं प्रत्येकजण वेगवेगळा प्रोनाऊन्सिएशन करतात त्याचं. ओके, तर Syllogism म्हणू आपण त्याला. तर Syllogism मध्ये कसं असं माहिती आहे का, की दिलेल्या दोन किंवा अधिक तर्कविधानावरून निष्कर्ष काढण्याच्या पद्धतीला आपण Syllogism असं म्हणतो. आणि या Syllogism मध्ये तुम्हाला विधान म्हणजे काय, तर विधान म्हणजे मी जर म्हटलं सर्व पंखे टेबल आहेत जर म्हटलं, सर्व पंखे टेबल. आता इथं पंखे आणि टेबल ह्या दोघांमधला परस्पर संबंध दाखवलेला आहे ह्या वाक्यामध्ये, म्हणून ह्या वाक्याला आपल्याला काय म्हणायचं आहे, स्टेटमेंट म्हणजेच विधान असं म्हणायचं आहे. म्हणजे दोन किंवा अधिक पदामधील परस्पर संबंध दर्शवणाऱ्या वाक्याला, तर्क वाक्याला आपण काय म्हणतो, विधान म्हणतो. आणि ही विधानं व्यवहारात सत्य नाहीये, पंखे टेबल होणार नाहीत ना टेबल खुर्च्या होणार नाहीत, परंतु आपल्याला त्या विधानामध्ये जर तसं दिलं तर ते तुम्हाला सत्य मानायचं आहे आणि त्यालाच अनुसरून तुम्हाला तर्कसंगत निष्कर्ष कसा निवडायचा हे येण्यासाठी तुम्हाला विधानांचे चार प्रकार आहेत. तर ते चार प्रकार मित्रांनो तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तर ते कोणते, मी तर लिहून ठेवले आहेत अगोदर. विधानांचे चार प्रकार, सार्वत्रिक होकारार्थी विधाने, सार्वत्रिक नकारार्थी विधाने, दुसरं विशेष होकारार्थी विधाने आणि चौथं विशेष नकारार्थी विधानं. तर हे चार विधानांचे प्रकार आहेत. सर्वप्रथम दिलेलं वाक्य जर सार्वत्रिक होकारार्थी असेल तर वेन आकृती कोणत्या कोणत्या शक्यता आपल्याला आहेत, शक्य वेन आकृत्या कशा काढायच्या ते मी तुम्हाला सांगतो आणि त्या विधानावरून कोणते निष्कर्ष बरोबर घ्यायचे आणि कोणते चुकीचे मानायचे ते आपण लागलीच बघू. तर सार्वत्रिक होकारार्थी विधाने, या विधानामध्ये होकारार्थी, सार्वत्रिक म्हणजे इथं पूर्णतः होकार असतो, पूर्णतः या विधानामध्ये काय असतो, होकार असतो. तर हा होकार नीट लक्षात ठेवा. तर विधान बघा मी घेतलंय, सर्व ए हे बी आहेत. आता सर्व ए बी आहेत, सर्व ए बी आहेत म्हटल्यानंतर मी काय करणार, पहिली शक्यता माझी हा ए आणि हो का हा बी, म्हणजे मी एचं वर्तुळ पूर्णतः बी मध्ये घेतलेला आहे. ओके, ही एक माझी शक्यता झाली, आकृती ही एक झाली माझी. आता माझा अजून दुसरं मन काय म्हणत आहे, मी न कळत बी जास्त घेतलेत, पण लक्षात ठेवा हे विधान सर्व जेव्हा येतं ना तेव्हा हीच आकृती काढा. ह्या वेन आकृतीला आपण Venn diagram with minimum overlap म्हणायचं आहे. तर ही एवढीच आकृती काढायची. परंतु आपलं दुसरं मन काय म्हणेल माझं माहिती आहे का, सर्व ए बी आहेत, मी असं पण दाखवू शकतो, जेवढे ए आहेत तेवढेच बी असं दाखवू शकतो, बरोबर आहे ना. मग आता माझी ही एक शक्यता आकृती एक आणि ही वेन आकृती दुसरी झाली. तुम्ही एवढी एक जरी काढली तरी परत सांगतोय चालतंय, हे नाही काढलं तरी चालतं. ओके, मग आता बघा ह्याच्यावरून, आता या विधानावरून तुम्हाला हे विधान सत्य मानायचे, खरं मानायचंय आणि याच्यावरून ह्या चार निष्कर्षापैकी कोणते सत्य आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. मग हे जर शोधायचं असेल तर बघा सर्व ए हे बी आहेत. आता कोणता निष्कर्ष बरोबर म्हणायचा, जो निष्कर्ष आकृती एक मध्ये सुद्धा बरोबर आलाय आणि आकृती दोन मध्ये सुद्धा तो बरोबर आलेला आहे. जो निष्कर्ष ह्या दोन्ही आकृतीमध्ये करेक्ट आहे त्यालाच बरोबर म्हणा. एकानं बरोबर एकानं चूक, एकानं चूक एकानं बरोबर असं आलं तर त्याला सरळ नाही म्हणा. कसं बघू आपण. बघा सर्व ए बी आहेत, बघा बरं पहिल्या आकृतीमध्ये हो सर्व ए काय आहेत, बी आहेत, म्हणजे पहिल्या आकृतीत हे बरोबर आहे. दुसऱ्या आकृतीत बघा सर्व ए इथं बी सुद्धा आहेत, म्हणून माझा हा निष्कर्ष बरोबर. बरं एक सांगू का, हा निष्कर्ष बरोबर का आला, कारण हे विधान आणि हे निष्कर्ष सेम आहे, मग बरोबर येणारच ना. ओके, पुढे बघा काही ए हे बी आहेत, काही ए. आता तुम्ही जर बघितलं तर लगेच आपल्याला हे चुकीचं वाटतं का, इथं काही नाही सर्वच ए बी आहेत ना. लक्षात ठेवा सर्व असल्यास, सर्व असल्यास काही आहे हे आपलं म्हणणं बरोबर आहे, पण काही नाही हे म्हणणं आपलं चुकीचं ठरतंय. कसं बघा, काही ए बी आहेत, इथं सर्व आहे, सर्व असेल तर काही आहे म्हणता येते, म्हणून ह्याला बरोबर म्हणा, चूक म्हणायचं नाही, बरोबर. आणि इथं सर्वच ए बी आहेत म्हणून इथं सुद्धा सर्व आहेत म्हणून काही आहेत म्हणायला अडचण नाही, म्हणून ह्याला बरोबर आला नाही तर तुम्ही ह्याला चूक म्हणता, लक्षात ठेवा हे निष्कर्ष करेक्ट आहे. पुढं काही ए बी नाहीत, मग आता इथं बघा सर्वच ए बी आहेत ना, असा एक तरी ए सापडेल का जो बी नाही, म्हणजे इथं चुकीचं ठरायला लागलंय. पण आता जर तुम्ही ह्याच्यावरून इथं यायचं नाही, काही ए बी आहेत वर्गामध्ये, काही मुलं आहेत म्हटल्यावर आपल्याला काय वाटतं, काही नाहीत असं वाटतं, परंतु लक्षात ठेवा निष्कर्ष हा इथल्या ह्या निष्कर्षाला बरोबर म्हणलात म्हणून हाही बरोबर वाटतो, पण ह्याला इथून इथं बरोबर नाही म्हणायचं, ह्या विधानावरून निष्कर्ष काढा. मग इथं काढत असताना लक्षात ठेवा इथं सर्वच ए बी आहेत, असा एक तरी ए आहे का जो बीच्या बाहेर आहे, बिलकुल नाही. इथं जेवढे आहेत तेवढे बी आहेत, म्हणून इथं इथंही हे चुकीचं आहे आणि इथंही चुकीचं आहे, म्हणून हा निष्कर्ष माझा चुकीचा आहे. सर्व बी हे ए आहेत, सर्व बी ए इथं नाहीत, बिलकुल नाहीत. इथं हो सर्व बी ए आहेत, पण एकानं नो एकानं येस असं जरी म्हणलं तरी आपल्याला निष्कर्ष चुकीचाच आहे, म्हणून माझं उत्तर इथं काय असेल, फक्त आन्सर फक्त एक आणि दोन सत्य आहेत, असं आपल्याला इथं काय करायचं आहे, निष्कर्ष काढायचे आहेत. सर्व असल्यास काही आहे म्हणा, परंतु सर्व असल्यास काही नाही म्हणता आपल्याला येणार नाही. मित्रांनो आता आपण पाहूया विधानाचा दुसरा प्रकार, तो म्हणजे सार्वत्रिक नकारार्थी विधाने. सार्वत्रिक होकारार्थीमध्ये सर पूर्णतः होकार होता, आता याच्यामध्ये पूर्णतः नकार असतो, इथं नाही म्हणजे नाही म्हणून सांगितलं जातं. मग आता इथं बघा ह्या विधानांचा अर्थ कसा घ्यायचा, ह्याच्यावरून वेन आकृती कशी काढायची ते आपण बघू. आता मी विधान घेतलंय एकही ए हा बी नाही. आता एकही ए जर समजा बी नसेल तर लक्षात ठेवा इथं तुम्हाला काय करावं लागेल, ए आणि हा बी, मग इथं लक्षात ठेवा ए आणि बी वेगळे आहेत, विभक्त आहेत, कारण ए हा बी अजिबात इथं नाहीये. मग आता ह्याच्यावरून मी निष्कर्ष कोणते बरोबर, ह्या विधानाला एकच आकृती आपल्याला क्लिक होते, दुसरं काहीच सुचत नाही आपल्याला, एवढी एकच आकृती आहे याची. आता एकही ए हा बी नाही, बघा बरं एकही ए बी नाही, बरोबर आहे, म्हणून हे विधान बरोबर. एकही बी हा ए नाही, बी हा ए सुद्धा नाही, बरोबर आहे हे सुद्धा. काही ए हे बी आहेत, ए हा बी आहे का, बिलकुल नाही, त्याच्यामुळे हे चुकलं. आणि काही ए हे बी नाहीत, आता इथं हे महत्वाचं आहे. आता काही आहेत हे बरोबर आलं नाही मला वाटतं, काही नाहीत हे चुकायला लागतंय आपलं, परंतु लक्षात ठेवा इथं हे तर Syllogism आहे की इथं अजिबात नसेल, बिलकुल नसेल तर काही नाही म्हणणं हे बरोबर असतंय, म्हणून हे निष्कर्ष माझा इथं चौथा करेक्ट म्हणायचा आहे. बघा सर्व असल्यास काही आहे म्हणणं बरोबर आहे, परंतु काही नाही म्हणता येत नाही. होकारार्थीमध्ये काही होकार चालतो, पूर्ण होकार असल्यास थोडा होकार चालतो, परंतु थोडा हो नकार चालत नाही. बर, आणि अजिबात पूर्णतः नकार असेल तर थोडा नकार चालतो, परंतु थोडा होकार चालत नाही. हे वाक्य मी बोललेले लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा ऐका. ओके, आपण बघू तिसरा विधानांचा प्रकार.
तिसरा विधानांचा प्रकार आपण लागलीच बघून घेऊ. विशेष होकारार्थी विधाने, यामध्ये थोड्या प्रमाणात होकार असतो. आणि चौथं विशेष नकारार्थी विधाने, यात थोड्या प्रमाणात नकार असतो. इथं थोडा होकार आणि इथं थोडा नकार आहे. ओके, आता बघा मी याचं आकृती कशी काढतोय बघा. काही ए बी आहेत हे विधान आहे. आता काही ए बी आहेत हे मी कसं दाखवेल बघा. हा ए आणि हा बी, बघा ए हे वर्तुळ बी ला छेदले म्हणजे का हे काही ए बी आहेत, ही माझी शक्यता एक आकृती. आणि याच्यावरून तुम्हाला एवढी एकच आकृती क्लिक झाली पाहिजे, एवढी एक जरी काढलं तरी चालतंय. पण अजून मला काय काय वाटतंय बघा, काही ए बी आहेत, मी हो का हे एवढे मोठे ए घेतो, यातले फक्त एवढेच बी घेतो, बरोबर आहे. मग आता एवढे ए जे आहेत हो का हे एवढे नाही, सॉरी थांबा, हो का ए मधले जेवढे बी आहेत तेवढे सगळेच काय आहेत माझे ए आहेत, त्याच्यामुळं काही ए इथं बी आहेत आणि एवढे ए बी नाहीत, म्हणजे हे असं सुद्धा दाखवता येते मला. ही दुसरी शक्यता. तिसरी, मी सर्वच ए बी सुद्धा दाखवू शकतो, हा ए आणि हा बी. आता मला सांगा सर्व असल्यास काही आहेत असं म्हणता येते, त्याच्यामुळं इथं ह्याला सर्व ए बी आहेत असं म्हणू नका. ह्याच्यामध्ये चेक करा विधान, काही ए बी आहेत का, इथं सर्वच आहेत, सर्व असेल तर काही आहेत असं म्हणता येतं, म्हणून ही एक आपली आकृती झाली. आणि अजून एक होते मित्रांनो, जेवढे ए आहेत तेवढेच बी घेऊन टाका, तरी सुद्धा ही आपली चौथी आकृती इथं तुम्हाला होणार आहे. आलं लक्षामध्ये? ओके, मग आता आपण काय करू, आता आपण काय करू, ह्या चारही आकृत्यामध्ये जो निष्कर्ष ह्या चारपैकी बरोबर आला त्याला बरोबर म्हणा, एकानं जरी त्याला चूक म्हणलं तर त्याला चूक म्हणा. कसं बघा, काही ए हे बी आहेत इथं, हो इथं काही ए बी आहेत बरोबर आहे पहिल्या आकृतीमध्ये, आकृती एक मध्ये, आकृती दोन मध्ये, तीन मध्ये आणि इथं चार मध्ये. हा बघा दोन आकृतीमध्ये इथं हो काही ए बी आहेत, इथंही बरोबर आहे, काही ए बी आहेत, इथं तर सर्वच ए बी आहेत ना, सर्व असेल तर काही आहेत म्हणता येतं, इथंही सर्व आहेत मग काही आहे म्हणता येतं, मग हे बरोबरच. मग इथं लक्षात ठेवा हे विधान इथंच आलेलं आहे आपण निष्कर्षामध्ये, मग विधान हे निष्कर्षात आल्यावर ते बरोबरच असतं. पुढं काही ए बी नाहीत, आता इथं बघा एवढे ए जे आहेत ते बी नाहीत, बरोबर आहे, इथं एवढे ए हे बी नाहीत, इथंही बरोबर आहे. ओके, आता इथं सर्वच ए बी आहेत ना, मग सर्व असल्यास काही नाही म्हणता येत नाही. हा काही आहे म्हणता येतं परंतु काही नाही म्हणतात नाही, ह्या आकृतीमध्ये हा निष्कर्ष चुकला. आणि इथं सर्वच आहेत, सर्व असल्यास काही नाही म्हणता येत नाही, आता हे चुकलं, हा निष्कर्ष इथं चुकीचा. आता जर तुम्ही मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही जर एवढी एकच जर आकृती काढली असती तर तुम्ही हा निष्कर्ष बरोबर आहे असं म्हणला असतात. पण लक्षात ठेवा इथं ह्या आकृतीत जरी बरोबर असलं तर निष्कर्ष चुकीचा का म्हणायचा, ह्या एकच आकृती काढून कसं सांगायचं ते सांगतो. हे खूप महत्वाचं आहे, नीट ऐका मी काय म्हणतोय. इथं वाक्य हे कसलं आहे बघा, होकारार्थी आहे, विशेष होकारार्थी वाक्य होकारार्थी आहे आणि हा निष्कर्ष ही आकृती बरोबर म्हणते आहे. पहिल्या आकृतीत काही ए बी नाहीत, बरोबर आहेत ना, नाहीत ना. पण लक्षात ठेवा, वाक्य जर होकारार्थी असेल तर त्याचा निष्कर्ष नकारार्थी बरोबर नसतो. म्हणून ह्या आकृतीने जरी ह्याला बरोबर म्हणलं तर बरोबर म्हणलेल्यापैकी जे होकारार्थी वाक्य असेल तर होकारार्थच पाहिजे इथं, आणि नकारार्थी विधान असेल तर इथं नकारार्थी निष्कर्ष पाहिजे, तरच ते बरोबर ठरतात. म्हणजे ह्या आकृतीत जरी आता हे बरोबर वाटलं तर ह्याला मी चूकच म्हणणार आहे. ओके, चला पुढं. सर्व ए हे बी आहेत, सर्व ए बी आहेत, इथं सर्व ए आहेत का? थोडं आहे याचा अर्थ सर्व होत नाही, पण इथं सर्व असल्यास काही आहे म्हणायला जमतंय, परंतु काही असेल तर सर्व, म्हणजे थोड्याकडून जास्तकडे जायला येत नाही, पण जास्त असेल तुमच्याकडे तर काही आहे असं म्हणता येत आहे. ओके, सर्व ए बी आहेत का? इथं नाही, चुकलं. इथं सर्व ए बी आहेत का? नाही. इथं सर्व ए बी आहेत आणि इथं सर्व ए बी आहेत, म्हणजे इथं माझा हा निष्कर्ष चुकीचाच आहे. पण ह्या दोन्हीपैकी एक बरोबर येते बघा. ज्या वेळेला ह्या चारही आकृत्या ह्या दोघांनी बरोबर आणि ह्या दोघांनी यस म्हणलेत, म्हणजे जेव्हा असे दोन निष्कर्षात होतं ना तेव्हा दोन्हीपैकी एक बरोबर, हा एक निष्कर्षाचा प्रकार आहे, ते आपण उदाहरण सोडवताना बघू. ठीक आहे. आणि चौथं, काही बी ए नाहीत, काही बी ए नाहीत, हो काही बी ए नाहीत, बरोबर आहे. इथं एकही बी असा सापडणार नाही जो ए नाही, इथं दुसऱ्यामध्ये चुकला. इथं काही बी हे ए आहेत, काही बी हे ए आहेत, काही नाही, इथं सर्वच आहेत ना, इथं सर्वच बी आहेत, सर्व असल्यास काही आहे, बरोबर आहे. इथं सुद्धा काही ए बी, काही बी ए आहेत आणि इथं तर सर्वच आहेत, सर्व असेल तर काही ए असतात, म्हणून हे निष्कर्ष माझा बरोबर आहे. म्हणजे काही ए बी असतील तर बी सुद्धा ए असतात, हे इथं पलटी मारलेलं ह्या विधानाने, हे बरोबर असतं. ओके, शेवटचं विशेष नकारार्थी विधाने, यात थोड्या प्रमाणात नकार असतो, म्हणजे कसा, काही ए बी नाहीत. आता कसं दाखवणार हे, हे ए, हा बी, ओके, ए आणि बी. आता काही ए बी नाहीत म्हणजे आता मी या भागाबद्दल बोलतोय, नसणाऱ्याबद्दल बोलतोय, ह्यांच्याबद्दल बोलतोय, मग आम्ही असणाऱ्याबद्दल बोलत होतो. ओके, आता हेच कसं दाखवता येईल, अजिबात नाही दाखवा, हा ए हा बी वेगळं दाखवा, अजिबात नसेल तर काही नाही म्हणता येते, म्हणून ही सुद्धा एक त्याची आकृती होते. आणि एवढ्या मोठ्या ए मधले काही ए बी नाहीत, मग बी मध्ये इथं घेतो हा बी आणि हा ए, एवढेच नसणारे हो का, हे बाहेरचे आहेत हो का, हे मधले आहेत सगळे ए. ओके, मग हे असं दाखवता येते, म्हणजे ही आकृती शक्यता एक, हे दोन आणि हो का हे तीन. आता असा निष्कर्ष बरोबर म्हणा जो तीनही आकृत्यामध्ये करेक्ट आलेला आहे. बघू आपण, काही ए हे बी नाहीत, हो इथं नाहीत, बरोबर आहे. इथं अजिबात नाहीत, अजिबात नसेल तर काही नाही म्हणता येतं, म्हणून इथं बरोबर आहे. इथं सुद्धा काही नाहीत म्हणजे हे बरोबर येतं, म्हणून आपला निष्कर्ष पहिला बरोबर आहे. काही ए हे बी आहेत, काही ए बी आहेत, इथं बरोबर आहे. इथं अजिबात नाही, चुकलं. आणि इथं काही ए बरोबर आहेत. मग आता तुम्ही म्हणताल काही ए बी आहेत, ही जर एवढी एकच आकृती काढली तर आता बघा हे काही ए बी नाहीत म्हणले, आपण नसणाऱ्याबद्दल बोलतोय, लक्षात ठेवा. आता ह्या आकृती एवढी एकच काढली असेल, ही जर तुम्ही काढलंच नसतं तर काय झालं असं सांगा. तर काही ए बी आहेत ह्याला तुम्ही बरोबर म्हणला असतात, बरोबर आहे. पहिल्या आकृती ते बरोबर आले ना, परंतु हे चुकीचं का, तर हे वाक्य नकारार्थी आहे आणि हा निष्कर्ष होकारार्थी आहे. वाक्य नकारार्थी जर होकारार्थी निष्कर्षाला बरोबर म्हणू शकत नाही, म्हणून ह्याला चूक म्हणायचं. अलग लक्षात, हे चुकीचं आहे. एकही ए हा बी नाही, थोडं नसल्यास अजिबात नाही म्हणता येत नाही, म्हणून हे इथं चुकलं. इथं आहेत ना काही, इथं हो इथं बरोबर आहे आणि इथं चुकलं, म्हणून हा निष्कर्ष चुकीचा. काही बी हे ए आहेत, हो बी ए आहेत बरोबर आहे. इथं एकही बी ए नाही म्हणून इथं चुकलं. इथं सर्वच आहेत, सर्व असल्यास काही आहे म्हणता येतं, म्हणून हे इथं चुकलं, म्हणून हाही निष्कर्ष इथं चुकीचा आहे. म्हणून विशेष नकारार्थी विधानामध्ये या पद्धतीनं हे थोडंसं व्हिडिओ स्लो करून बघा, म्हणजे तुम्ही पॉज करत बघा, लिहून घ्या, ह्याचा चांगला सराव करा. कारण वाक्य मी प्रत्येक मराठीतच बोललोय, पण तुमचे सगळे केस उभे झाले असतील. कारण कसं आहे माहिती आहे का, हे Syllogism आहे ना, असं पाहता तर खूप सोपं आहे, उदाहरणं याचे खूप सोप्या पद्धतीने आपण घेऊया. तर आपण हा पण पहिलाच हा व्हिडिओ आहे ह्या ह्या टॉपिकचा. तर या व्हिडिओमध्ये मी वेन आकृत्या कशा काढायच्या, विधानांच्या वेन आकृत्या कशा काढायच्या ते पाहिले. या पुढील व्हिडिओमध्ये आपण काय करूया बघा, तुम्ही हे I button दाबा, I button, त्या आय बटनमध्ये तुम्हाला भाग दोन जो आहे तर तो तुम्हाला दाखवतो. त्या भाग दोनमध्ये ह्या विधानावरून निष्कर्ष कसे काढायचे त्याचे भरपूर उदाहरणं आपण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ओके, तर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ, हा कन्सेप्ट, हे शिकवलेलं सर्व आवडला असेल तर माझा quick reasoning and maths channel हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मीडियामध्ये सगळीकडं हा माझा जो काही व्हिडिओ आहे तर तो शेअर करा. धन्यवाद. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.